नमस्कार, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, DC Infotech and Communication Limited या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. 360 रुपये या स्टॉकचे आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसामध्ये कंपनी आपल्याला 5%पर्यंत डाऊन जाताना दिसते. बघा, एका महिन्यामध्ये फक्त 45%. या कंपनीला आपण मागच्या आठवड्यामध्ये एक वेळेस या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलं होतं, तेव्हा पण आपण बघितलं होतं. एक जवळपास 2 वीक झालेले आहेत, तेव्हा जर बघितलं तेव्हापासून जरी म्हटलं तर जवळपास 25 ते 30%पर्यंत आपल्याला तेव्हापासून सुद्धा या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. बघा, 6 महिन्यामध्ये फक्त कंपनीनं 57%पर्यंत रिटर्न दिलेलं आहे बरं. आणि मॅक्सचा जर विचार केला तर कंपनी मार्केटला कधी दिसतं 21 ऑक्टोबर 2022 तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला 284% रिटर्न खूप चांगल्या पद्धतीने दिला. जेव्हा ही कंपनी या लेवलला ट्रेड करत होती त्यावेळेस आपण 2-3 वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस केलेले, ऑलरेडी बरेच वेळेस डिस्कस केलेले. आपणाला जर ही लेवल जर तेव्हा जर पकडली असती तर आता आपणाला चांगल्या प्रमाणात आपणाला डबल पैसे झालेले असते, कारण ते बी एकाच वर्षामध्ये, बरोबर आहे. पण ही लेवल कितीतरी वेळेस आपण डिस्कस केलेलं आहे, कारण की या कंपनीचे फंडामेंटल खूप चांगल्या पद्धतीचे आहेत, कंपनी पण खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येते. मार्केट कॅपचा जर विचार करूया त्या कंपनीचा तर एकदम छोटी कंपनी, मोठा रिस्क कंपनी आहे, म्हणजे आपल्याला रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीने मिळू शकतो आणि रिस्क पण या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसू शकते. तर आपल्याला रिस्क अशीच घ्यायची की आपल्याला जी योग्य अशी वाटेल अशीच एवढीच रिस्क आपल्याला या कंपनीमध्ये घ्यायची. बघा, एक 470 रुपये आपल्याला, सॉरी 400 करोड आपल्याला या कंपनीचं मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला स्टॉकचा पी आता सध्या तरी 40चा दिसतो, बरोबर आहे. ROC कंपनीचं बघितलं तर आपल्याला 28%पर्यंत दिसतात आणि ROE बघितलं तर आपल्याला 29%पर्यंत ROE दिसतं. फेस व्हॅल्यू पण कंपनीचा 10चा दिसतो, म्हणजे ही कंपनी कधी पण आपल्याला स्प्लिट करू शकते आपल्या शेअरमध्ये, म्हणजे आपले शेअरची क्वांटिटी आपल्याला वाढून कधी पण देऊ शकते. आणि जर हे आपण लाँग टर्मसाठी जर चाललं तर हे स्प्लिटचा आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो भविष्यामध्ये. तर हे आपलं रिझन जर असेल आपलं 4, 5, 10 वर्षापर्यंत तर ह्या गोष्टीचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं बेनिफिट मिळू शकतो. बघा, कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटे आहे, पण आपल्याला कंपनीचं काय बघायचं, कंपनीच्या सेलमध्ये कशा पद्धतीने ग्रोथ दिसते. प्रत्येक कंपनीच्या सेलमध्ये जर ग्रोथ असेल चांगल्या पद्धतीनं आणि त्या प्रॉफिटला चांगल्या पद्धतीचं जर प्रॉफिट असेल तर नक्कीच कुठलीही कंपनी आपल्या प्रॉफिटला फॉलो करते, बरोबर आहे. ज्या कुठल्या कंपनीचं सेलमध्ये ग्रोथ आहे, नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे, तर नक्कीच तो शेअर चांगल्या पद्धतीनं आपल्याला वरच्या दिशेने जाताना आपल्याला दिसून येईल. पण त्यासाठी आपल्याला काय महत्त्वाचं बघायचं तर कंपनीचं मॅनेजमेंट बघायचं, कंपनीचं फंडामेंटल चेक करायचं. तर आपण या कंपनीचं सेलमध्ये बघू शकतो.
हे इथं बघू शकतो आपण सेल कधीपासून आपण डाटा बघणार आहोत कंपनीचा, तर मार्च 2019 तेव्हापासून जर बघितलं तर 19, 20, 21, 22, 23, 24 म्हणजे कंपनी जवळपास 6 वर्ष आपल्यासमोर डाटा दिसायला आहे. आणि 6 वर्ष डाटा जर बघितला तर 15 करोड कंपनीने किती जंप मोठा घेतला, 148 करोड, 169 करोड, 232 करोड, 359 करोड आणि 460 करोड. मित्रांनो, एकदम ही कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आणि खूप मोठा जंप घेताना आपल्याला कंपनी सेलमध्ये दिसते बघा, बरोबर आहे. याचं ऑपरेटिंग प्रॉफिट जरी बघितलं आपण तर 1 5, 5 डायरेक्ट 7, 13 आणि 20 खूप मोठ्या प्रमाणात ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा कंपनी आपल्याला वाढवताना हे दिसून येताना दिसते. बघा, कंपनीच्या नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो 1 करोडहून 2 करोड, 2हून डायरेक्ट 4 करोड, 4हून डायरेक्ट 7, 7हून डायरेक्ट 12, म्हणजे किती कंपनी डायरेक्ट मोठा जंप घ्यायली. डबलनं कंपनी आपल्याला प्रॉफिटमध्ये ग्रोथ दाखवून देत आहे. म्हणजे सेलमध्ये पण साहजिकच आहे, सेलमध्ये पण या कंपनीच्या ग्रोथ भयानक दिसते आपल्याला आणि नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला या कंपनीच्या ग्रोथ दिसते. म्हणजेच आपल्याला हे दोन्ही पॅरामीटर आपल्याला परफेक्ट वाटतात या कंपनीच्या. आता काय बघायचं तर या कंपनीवर कर्ज किती आहे ते बघणं गरजेचं आहे. कर्ज बघू शकतो 38 करोड या कंपनीकडे कर्ज आहे आणि रिझर्वसुद्धा या कंपनीवर आपल्याला 38चा दिसतो. या कंपनीचा जर इन्व्हेस्टमेंटचा जर विचार केला तर 55.38% आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 1%पर्यंत दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टरची याच्यामध्ये काही एंट्री आपल्याला आत्तापर्यंत झालेली दिसत नाही. नुकतीच कुठंतरी फॉरेन इन्व्हेस्टर यांना लेटेस्ट म्हणजे 2024 जून 2024ला फॉरेन इन्व्हेस्टरने आपली एंट्री वाढवलेली, एंट्री घेतलेली नेमकीच कुठंतरी. म्हणजेच खरोखर या कंपनीमध्ये आता चांगल्या पद्धतीची शक्यता असेल काहीतरी, म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टरने इथे एंट्री आपल्याला घेताना दिसते. 1%पर्यंत आपल्याला त्यांची एंट्री दिसते. पब्लिक बघितलं तर आपल्याला 43.62% इतकं या कंपनीच्या मध्ये रिटेलरची होल्डिंग आपल्याला दिसून येते. प्रमोटर चांगल्या पद्धतीने 50%पेक्षा जास्त प्रमोटर या आपल्याला कंपनीमध्ये दिसतात. तर विचार केला तर या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. चांगला पद्धतीचा स्टॉक आहे आणि एक लेवल आहे स्टॉकची. स्टॉकचा जर पी जरी बघितला आपण तरी आपल्याला पी पण चांगला स्वस्तामध्ये सध्या आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. जास्त काय आपल्याला महाग आता तरी सध्याच्या लेवलला दिसत नाही. आणि बऱ्याच दिवस इथं या कंपनी या एका रेंजमध्ये ट्रेड करत होती, तेव्हा पण आपण बरेच वेळेस या कंपनीला डिस्कस केलेले. ज्यांची कोणीची इथे इन्व्हेस्टमेंट असेल त्याला चांगला हे ही कंपनी आपल्याला रिटर्न मिळवून देताना दिसत असेल. आणि आज संधी आजही या कंपनीमध्ये आहे, आपल्याला ही अपॉर्च्युनिटी आपण मिस करायची नाही. आजही आपल्याला सध्या हा स्टॉक एकदम 5%पर्यंत डाऊन जाताना दिसलेला आहे. त्याच्या टॉपहून जर बघितलं तर आपल्याला किती पर्सेंटपर्यंत, 14 ते 15%पर्यंत आजही कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसते. तर ही एक आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी समजून आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मला तर वाटते बऱ्याच लोकांकडे हा स्टॉक असेल, कारण की बरेच जण या स्टॉकसोबत आपल्याला रिकमेंड करतात का कुठलीही चांगली कंपनी, बरेच यूट्यूबर चांगल्या चांगल्या कंपन्या आपल्याला नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करतात आणि हे बघून, हे फंडामेंटल बघून बऱ्याच लोकांनी या स्टॉकमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट केली असावी. तर ज्यांच्याकडे कोणाकडे इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर हे लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अत्युत्तम स्टॉक आहे, कारण की मार्केट कॅप कंपनीचं खूप छोटं आहे, बरोबर आहे. आणि इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीचे, प्रमोटरची होल्डिंग 50%पेक्षा जास्त आहे, तर लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अत्युत्तम स्टॉक ठरू शकतो. तर आपलं फायनल डिसिजन घेऊन स्वतः रिसर्च करून या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. नेक्स्ट कंपनी जर बघितली तर आपल्याला डाक्झॉन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीमध्ये जर बघितलं तर 11,289 आपणाला या स्टॉकची प्राईस दिसते. म्हणजे आपणाला हा स्टॉकची प्राईस थोडी महाग आपल्याला दिसून येते. तर आपण हे बऱ्याच लोकांकडे असू शकतो, पण ज्यांच्याकडे नसेल तर आपण एक दोन स्टॉकनाही सुद्धा या स्टॉकमध्ये आपण एंट्री करू शकतो, कारण की खूप चांगला मल्टीबॅगर ही कंपनी आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते भविष्यामध्ये. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, एका दिवसामध्ये 5% ते 5.5%पर्यंत आपल्याला या कंपनीची निगेटिव्ह आपल्याला न्यूज दिसते, कारण की याच्यामध्ये थोडीशी खाली पडलेला दिसतो. पण याचं कारण एक असं आहे की आज मार्केट थोडं डाऊन गेलेलं आहे आणि मार्केट डाऊनच्या सिच्युएशनमध्ये आपल्यासाठी ही एक आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आपण समजू शकतो, बरोबर आहे. 5 दिवसात जर बघितलं तर 10%पर्यंत आपल्याला कंपनी डाऊन जाताना दिसते आणि याच्या टॉपवरून जर बघितलं तर आपल्याला किती पर्सेंटपर्यंत दिसते कंपनी, 10%पर्यंत डाऊन जाताना दिसते, कारण की जास्त प्रमाणात ही डाऊन जात नाही, कारण की या कंपनीने चांगली तेजी आत्तापर्यंत दाखवलेली आहे आणि सतत आजसुद्धा ऑल टाईम हायवरसुद्धा आपल्याला कंपनी जाताना दिसते. बघा, फक्त 6 महिन्यामध्ये, मागील 6 महिन्यामध्ये कंपनीनं 85%पर्यंत आपल्याला रिटर्न या कंपनीने मिळवून दिला दिसतो. आपण मॅक्सचा विचार करूया तर मार्केटला 17मध्ये लिस्ट झालेली होती ही कंपनी. बघा, 22 सप्टेंबर 2017 म्हणजे कंपनीला 18, 19, 20, 21, 22, 23, 24 म्हणजे कंपनीला जवळपास 7 वर्ष कंप्लीट झालेले. कंपनीनं 7 वर्षामध्ये 2000%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला. बघा किती मोठा जंप या कंपनीनं आपल्याला घेतलेला दिसतो, कारण की चांगल्या गव्हर्नमेंटच्या कंपन्या चांगला परफॉर्मन्स करत असताना जर आपणाला जर अशा कुठली तरी कंपनी जर कमी प्राईजमध्ये जर आपणाला जर पकडता आली आणि तीच आपली भविष्यामध्ये आणखीन काय फक्त 5-7 वर्ष झालेत, 7 वर्षामध्ये कंपनीनं 2000% मिळवून दिले. आणि आता या कंपनीची ज्या लोकांनी इथं कुठं बॉटमला जर इन्व्हेस्टमेंट केली असेल त्या लोकांचा किती मोठ्या प्रमाणात या कंपनीमध्ये पैसा बनताना आपल्याला दिसून येतो. बघा, खूपच स्टॉक चांगल्या पद्धतीचा आहे, खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आहे. या कंपनीसोबत जर आपण लाँग टर्मसाठी चाललं तर आणखीनसुद्धा ही कंपनी आपल्याला चांगल्या पद्धतीचा रिटर्न देऊ शकतो. ॲज it is जर याच्या बॉटमपासून जर बघितलं, असं नसते कुठलाही स्टॉक जर एखादा जर चालला तर खूपच चालतो असं काही नाही. बरेच स्टॉक चांगल्या पद्धतीनं आपल्याला खाली पडताना दिसतात. ही कंपनी एक वेळेस अशी होती की जवळपास 50%च्या आसपास आपल्याला ही या कंपनीमध्ये गिरावट दिसत होती. कधीपासून? 2017 ते 2018 एक वर्ष कंपनी चालली नाही. एका वर्षामध्ये या कंपनीनं आपल्याला 50%पर्यंत डाऊन जाताना दिसत होती. आणि तेव्हापासून जर बघितलं या कंपनीचा रिटर्न आत्तापर्यंत ऑल टाईम हायवर जर बघितला तर मित्रांनो या कंपनीनं जवळपास 3000%पर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे. कधीपासून? 2019 ते 2024. बघा 20, 21, 22, 23, 24, 5 वर्षामध्ये कंपनीनं 3000% रिटर्न मिळवून दिला आहे. कुठलीही कंपनी जर खाली पडल्यानंतर आपल्याला काय बघायचं की कंपनीचं खाली येण्याचं कारण काय, एक्सटर्नल रिझन आहे की इंटरनल रिझन आहे, बरोबर आहे. जर एक्सटर्नल असेल तर आपल्यासाठी एक अशी ऑपॉर्च्युनिटी असती. प्रत्येक कंपनीचं फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर जर आपल्याला एक्सटर्नल जर रिझननं जर आपल्याला कुठला स्टॉक जर आपल्याला डिस्काउंटला मिळत असेल तर आपल्याला अशीच संधी सोडायची नसते. बघा, कोणातरी इथे इन्व्हेस्टमेंट करून त्याला 2000% मिळालेत, बरोबर आहे, कधी? 2017मध्ये. पण तेच जर इन्व्हेस्टमेंट कोणातरी 2018मध्ये केली, त्याच्याही एका वर्षानंतर जर इन्व्हेस्टमेंट केली खाली पडल्याच्या नंतर ती ऑपॉर्च्युनिटी समजून जर कोणा जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्याच्याही पेक्षा एका वर्षानं लेट जरी इन्व्हेस्टमेंट केली तरी इथून जरी सुरुवात केली तरी त्याला त्याच्याही पेक्षा 1000% आपल्याला रिटर्न जास्त प्रमाणात मिळवून दिलेला दिसतो. तर ती कुठली ऑपॉर्च्युनिटी आपण समजायची. खाली पडलेला स्टॉक त्याचं फक्त एकच वेळेस बघायचं की आपल्याला फंडामेंटल कशा पद्धतीने, नंबर कशा पद्धतीने येत आहेत. जर चार्ट जर खाली पडला असेल आणि नंबर जर चांगल्या पद्धतीने येत असतील तर ती आपल्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी समजायची. ती ऑपॉर्च्युनिटी आपण मिस होऊ द्यायची नाही. त्या ऑपॉर्च्युनिटीचा आपण पुरेपूर फायदा घ्यायचा. भले आपणाला जास्त अमाऊंट न इन्व्हेस्टमेंट करता थोडी का होईना पण आपण तिथं इन्व्हेस्टमेंट करणं आणि असा बॉटमला पकडता येणं हे फार गरजेचे आहे. बघा, या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. फंडामेंटल चेक करत असताना या मार्केट कॅप जर बघितलं तर एक 67,000 करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. म्हणजेच कंपनी थोडी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर 183. कुठलीही कंपनी चांगली प्रॉफिटेबल जर कंपनी असेल तर त्या कंपनीचा थोडासा आपल्याला पी हाय लेवलला दिसतो. चांगल्या कंपनीचा पी हाय लेवलला नेहमीच असतो. तर लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर थोडासा आपल्याला तो पॉईंट थोडासा आपण इग्नोर करू शकतो. सर्वात महत्त्वाचा विषय बघितला तरी कंपनी डिव्हिडंड सुद्धा देते, 0.03%पर्यंत डिव्हिडंड सुद्धा देते. ROC कंपनीचा 28.8%पर्यंत दिसतो आणि ROE बघितला तर 24.7%पर्यंत आपल्याला दिसून येतो. फेस व्हॅल्यू बघितला तर आपल्याला 2चा दिसतो. बघा, आता आपल्याला काय बघायचं तर या कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये कशा पद्धतीची ग्रोथ दिसते आपल्याला ते बघणं गरजेचं आहे आपल्यासाठी.
कारण की कुठलीही कंपनी आपल्याला सेलवर आणि नेट प्रॉफिटवरच आपण त्या कंपनीवर विश्वास ठेवू शकतो आणि त्याच्यावरच आपण डिसाईड करू शकतो की कंपनीचं सेलमध्ये ग्रोथ आहे आणि कंपनीच्या प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे. या दोन गोष्टी पॅरामीटर जर चांगले परफेक्ट असतील तर आपण समजू शकतो की नक्कीच आणखीन पण ही कंपनी आपल्याला सेल आणि ग्रोथ नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ देऊ शकते. तर अशा कंपनीसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. तर त्यासाठी 767 बघा, सेलमध्ये ग्रोथ बघा 767, 1000, त्यानंतर 1200, त्यानंतर 1300, 2400, 2800, 2900, 4400 आणि 64 आणि नंतर 10,000 करोड. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्या सेलमध्ये नंबर इन्क्रीज करताना आपल्याला दिसून येते. बघा, 3 करोड नेट प्रॉफिट, 3 करोड, 14 करोड, 13, 43, 48, 61, 63, 120, 160 आणि 190. खूप मोठ्या प्रमाणात कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आणून देताना दिसते. या कंपनीवर एक वेळेस आपण थोडीशी हलकीशी नजर टाकली तर या कंपनीचं कर्ज बघितलं तर 489 कर्ज कमी दिसते. कंपनीवर कर्ज कमी आपल्याला दिसून येते. बघा, सुरुवातीला 600 होतं, त्यानंतर 453 आणि थोडंसं या स्टेबल आपल्याला या कंपनीचं कर्ज वाटते. आणि रिझर्व बघितला तर एक 1683 करोड इतकं यांच्याकडे रिझर्वसुद्धा दिसतो. आणि रिझर्वच्या तुलनेत बघितलं तर आपल्याला ते कर्ज थोडंफार कमी प्रमाणात दिसते. आता महत्त्वाचा काय पॉईंट आहे की महत्त्वाचा पॉईंट आहे इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीचे या कंपनीमध्ये. प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर 33%. आता आपण बरेच वेळेस बघितलेलं आहे, प्रमोटरची होल्डिंग कधी पण बघायची तर आपल्याला 50%पेक्षा जास्त जर प्रमोटरची होल्डिंग असेल तर तिथं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला अतिउत्तम ठरू शकतं. पण आता इथं तर बघितलं तर आपण 50%पेक्षा कमी वाटते आपल्याला प्रमोटरची होल्डिंग, जवळपास 33.24%, बरोबर आहे. तर मग आता बाकीची इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीचे हे पण बघणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर बघितलं तर 19.33%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघितलं तर 26.8% आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त 21.34% इथली दिसती. बघा, प्रमोटरकडे जर होल्डिंग जरी कमी असेल तर फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरनी खूप या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. मोठ्या प्रमाणात आपली इन्व्हेस्टमेंट वाढवून ठेवलेली आपल्याला या कंपनीमध्ये दिसते. तर नक्कीच या लोकांनी जर इन्व्हेस्टमेंट केली तर याचा अर्थ असा असू शकतो की ही कंपनी अजूनसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला रिटर्न देऊ शकते. तर यासाठी आपल्याला या कंपनीवर पण आपल्याला रिसर्च करणं गरजेचं आहे. आपल्या वॉच लिस्टमध्ये ही कंपनीसुद्धा आपल्याला सतत ठेवणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांकडे असू शकते कंपनी, कारण की बरेच वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस झालेले आणि बरेच वेळेस या कंपनीबद्दल आपण व्हिडिओसुद्धा बनवून दिलेले आहेत. डायक्झॉन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीचं नाव असे. 11,289 रुपयाला आपणाला हे एक स्टॉकची किंमत आपल्याला पडते. जर नसेलच आपल्याकडे हा स्टॉक आतापर्यंत, जर आपण आपल्या पोर्टफोलिओ जर एंट्री नसेल घेतली तर याला थोडीशी जागा द्या. एका स्टॉकनं जरी सुरुवात केली तरी आपणाला चांगला रिटर्न आपणाला भविष्यामध्ये ही कंपनी मिळवून देऊ शकते.
तर या स्टॉकवर थोडंसं रिसर्च ठेवा. शेवटी फायनल डिसिजन तुमचं असावं आणि स्वतः आपण रिसर्च केल्याच्या नंतर आपण या स्टॉकमध्ये एंट्री करू शकतो. बघा, नेक्स्ट स्टॉक जर बघितला तर ग्लोबल एज्युकेशन लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. 181 रुपये आपणाला या स्टॉकची आपणाला लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये एकदम फ्लॅट दिसतो कंपनी, 4.75%पर्यंत आपणाला कंपनी मायनस जाताना दिसते. 6 महिन्यामध्ये कंपनी 45% आपणाला डाऊन जाताना दिसते. आणि मॅक्सचा जर विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली डिसेंबर सोडून द्या 21%, 21, 22, 23, 24, 4 वर्ष कंप्लीट झालीत कंपनीला. 4 वर्षात कंपनीनं 500%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेला दिसतो. या कंपनीचं एक नेचर आहे, बरेच दिवस कंपनी एक ट्रेड करते, त्यानंतर मोठा बॅग घेते, मोठं रिटर्न देऊन परत कंपनी एका रेंजमध्ये परत एक मोठा जंप घेते, परत कंपनी एका रेंजमध्ये ही ट्रेड करताना दिसते. म्हणजेच लक्षात धरायचं काम आहे या कंपनीचं. थोड्याफार प्रमाणात बरेच दिवस ही कंपनी एका ट्रेंडमध्ये असते, त्याच्यानंतर मोठा जंप घेते, परत एका रेंजमध्ये कंपनी बरेच दिवस कन्सॉलिडेट करते आणि त्याच्यानंतर परत मोठा जंप घेते. तर आपल्यासाठी आता ही एक संधी आहे. एका रेंजमध्ये आता सध्या तरी हा स्टॉक आपल्याला जाताना दिसतो. तर या पण आपण कंपनीवर थोडीशी नजर टाकू शकतो, कारण की 181 करोड फक्त या ₹181 आपल्याला या कंपनीची प्राईस दिसते. म्हणजे खूप छोटी या कंपनीची आपल्याला प्राईस दिसते बघा. आणि रिस्क कंपनी असू शकते, कारण की जेवढी छोटी कंपनी तेवढी रिस्क आपली जास्त असू शकते, पण रिवॉर्ड पण आपल्याला अनलिमिटेड मिळू शकतं. रिवॉर्ड पण कितीही मिळू शकतो, त्याचीही आपल्याला गणित लावू शकत नाही आपण, बरोबर आहे. मार्केट कॅपचा जर विचार केला तर 369 करोड आपल्याला मार्केट कॅप दिसते. म्हणजे खूप छोटी company, micro cap company, high risk तर हाय रिटर्नसुद्धा भयानक इथं होऊ शकतो. तर हाय रिस्क, मग इथली रिस्क असेल तर रिस्क कशी घ्यायची आपल्याला, थोडी कमी कॅपिटलनं आपल्याला रिस्क घ्यायची, म्हणजे भविष्यात तीच कॅपिटल जर चांगला परफॉर्मन्स केला स्टॉकनी तर आपल्याला ती छोटी कॅपिटल आपली फार मोठी होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला थोडीशी हलकीशी रिस्क घ्यायची, जास्त मोठ्या प्रमाणात रिस्क घ्यायची नाही, कारण की स्टॉक खूप रिस्क आहे स्टॉक आणि खूप छोटी कंपनी आपल्याला दिसते. आणि बघितलं तर खूप स्वस्तामध्ये पण आपल्याला ही कंपनी पडताना दिसते. फक्त 12चा आपल्याला स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे खूप स्वस्तामध्ये आपल्याला कंपनी आजही पडते. सर्वात बेस्ट या कंपनीचं मला एक वाटलं ROC बघा 54.6%पर्यंत आहे आणि ROE बघितला तर 40%पर्यंत खूप मोठ्या प्रमाणात या कंपनीची आपल्याला जंप दिसते. बघा, सर्वसाधारण आपण कितीतरी वेळेस बघितलं की 20% जरी असलं कुठल्याही कंपनीचं ROC आणि ROE तरी ते सर्वसाधारण चांगल्या मानल्या जातं, चांगल्या स्टेलमध्ये आपल्याला मानल्या जातं ते. तर इथं बघितलं तर 54%पर्यंत ROC आहे, ROE बघितलं तर 40% आहे, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला कंपनी परफॉर्मन्स करताना सुद्धा दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितला तर तो पण आपल्याला 5चा फेस व्हॅल्यूसुद्धा दिसतो. आता काय बघायचं या कंपनीचा, इतकी छोटी कंपनी मग सेल करायली का? ही कंपनी नेट प्रॉफिटमध्ये या कंपनीच्या ग्रोथ आहे का? कंपनीचं काम कसं काय आणि कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे, कंपनीवर कर्ज आहे का, हे आपल्याला आता हे पॅरामीटर बघायचे. बघितल्यानंतर आपण या स्टॉकमध्ये एंट्री आपल्याला घेणं हे आपल्यासाठी योग्य आहे की नाही हे लगेच आपण डिसाईड करून याच्यामध्ये फ्रेशपैकी एंट्री घेऊ शकतो. पण बघणं काय गरजेचं आहे आपल्यासाठी, सेल बघू शकतो आपण. इथं सेल महत्त्वाचं आहे आपल्यासाठी बघणं, कारण की जेवढी कंपनी नवीन तेवढं त्या कंपनीचं नेट प्रॉफिट चेक करणं गरजेचं आहे आणि गरजेचं आहे तर ते महत्त्वाचं म्हणजे सेल, बरोबर आहे. आपल्यासमोर डाटा जवळपास आपल्याला 13चा दिसतो. मार्च 2013पासून आपल्यासमोर डाटा आहे. 1 करोडून डायरेक्ट कंपनीनं 2 करोडवर जंप घेतला, 2 करोड डायरेक्ट 5 करोड, 11 करोड, 26 करोड, 32 करोड, 30 आणि 27. मित्रांनो थोडीशी इथं डाऊन जाताना दिसते. कुठलीही कंपनी, छोटी कंपनी, त्या कंपनीची ओलॅटिलिटी जास्त प्रमाणात असते, तर एवढं थोडंफार ॲडजस्टमेंट करणं गरजेचं आहे. आता 30वरून 27 झाली, इकडं बघा 32वरून 30 झाली, 30वरून 27 झाली, तर थोडंसं या कंपनीवर आपल्याला रिसर्च करत राहणं गरजेचं आहे, कारण की छोटी कंपनी ना, आपल्याला सर्वात अगोदर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जेवढी कंपनी छोटी, जेवढा स्टॉक छोटा, तेवढंच आपल्याला रिस्क पण तेवढाच मोठा आपल्यासाठी असू शकतो आणि रिवॉर्ड पण तेवढंच मोठा असू शकतो. हे आपल्या जर डोक्यात आलं तर आपण त्या हिशोबानं आपण इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकतो. बघा या कंपनीचं जर ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तर त्याच्यामध्ये पण आपल्याला चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते. एकूण डायरेक्ट 2, 6, 7, 10, 10 आणि 11. बघा आपल्याला काय बघायचं तर या कंपनीचं आपल्याला एक वेळेस बघायचं की नेट प्रॉफिट राहिलं बघायचं. आपला नेट प्रॉफिटवर नजर टाकू शकतो. प्रॉफिट कशा पद्धतीने कंपनी जनरेट करताना दिसते बघा. 1 करोडहून डायरेक्ट 3 करोडवर प्रॉफिट गेलेले, 3हून डायरेक्ट 5, 5हून 7 आणि 8. म्हणजे बघा प्रॉफिटमध्ये चांगल्या पद्धतीची या कंपनीची आपल्याला तेजी दिसते. इतकं छोटी कंपनी असून, मायक्रोकॅप कंपनी असूनसुद्धा प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला दिसून येते. कंपनीवर कर्ज बघू शकतो तर कर्ज मित्रांनो झिरो कर्ज आहे. कर्जमुक्त कंपनी, डेथ फ्री कंपनी, अशी कंपनी आपल्याला अत्युत्तम आपल्यासाठी ठरू शकते. एकही रुपया देणं नाही या कंपनीला. जेवढाही इन्कम झाला तेवढा इन्कम यांचा रिझर्व्हमध्ये अवेलेबल आहे. बघा रिझर्व्ह कंपनी आत्तापर्यंत आपल्याला रिझर्व्ह कंपनी हळूहळू वाढवताना दिसते. बघा 30हून 37, 55, 76 कंपनीनं आपला रिझर्व्ह वाढवताना दिसते. आणि सेल आणि कंपनीवर कर्ज म्हटलं तर एकही रुपया कर्ज नाही, म्हणजे एक मोठी आपल्यासाठी एक ही संधी आहे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे. तरी रिस्क कंपनी आहे, पण या कंपनीवर रिस्क आपण एक महत्त्वाचा पॉईंट आपल्यासाठी अतिउत्तम पॉईंट ठरला आहे की या कंपनीवर झिरो कर्ज आहे, एकदम कर्जमुक्त कंपनी, चांगल्या पद्धतीची आपण कंपनी गृहीत धरू शकतो. बघा एवढी छोटी कंपनी असूनसुद्धा या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टरनं सुद्धा थोडीशी आपली हलकीशी होल्डिंग वाढवताना आपल्याला दिसते. बघा प्रमोटरची होल्डिंग जर बघितली आपण तर प्रमोटरची होल्डिंग आहे 70.94%, म्हणजे जवळपास 71%पर्यंत प्रमोटरची होल्डिंग आपल्याला या स्टॉकमध्ये दिसून येताना दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर आपल्याला 0.7%पर्यंत, 0.07%पर्यंत, म्हणजे हलकीशी कुठेतरी आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टरने सुद्धा या कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट थोडी वाढवताना दिसते. 29% पब्लिककडे होल्डिंग आहे मित्रांनो. कुठल्याही कंपनीमध्ये 70-75% जर प्रमोटरची होल्डिंग असेल तर नक्कीच आपण त्या स्टॉकमध्ये सुद्धा आपण एंट्री घेऊ शकतो आणि त्या स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालण्याचं रिझन ठेवू शकतो. बघा, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, एक रेंज चांगल्या पद्धतीची आहे कंपनीची. या स्टॉकची एक नेचर सांगितलेलं आहे मी, बऱ्याच दिवस कन्सॉलिडेट असते, नंतर मोठा जंप घेते, परत एका रेंजमध्ये राहते, परत मोठा जंप घेते, परत एका रेंजमध्ये राहते. तर ही आता खाली आलेला स्टॉक आहे. आपल्यासाठी ही अपॉर्च्युनिटी समजून आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ग्लोबल एज्युकेशन लिमिटेड या स्टॉकचं असं या कंपनीचं नाव आहे. आपणाला सध्या 181 रुपयाला स्टॉक पडतो. मित्रांनो, जर आपल्याकडे जर असेल तर आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो, कारण चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणि जर नसेल तर याच्यामध्ये आपण एंट्री पण घेऊ शकतो, कारण की आपणाला ऑलरेडी हा स्टॉक आपणाला डिस्काउंटला मिळत आहे. बघा, सेल पण या कंपनीचं चांगल्या पद्धतीनं वाढताना दिसते, नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीची या कंपनीची ग्रोथ आहे. महत्त्वाचा या कंपनीचा एक पॉईंट आपल्या लक्षात सतत असणं गरजेचं आहे की या कंपनीवर कर्ज एकही रुपया नाही, झिरो कर्ज आहे, बिलकुल डेट फ्री कंपनी आहे. तर अशी कंपनी आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवणं गरजेचं आहे. आपल्याकडे अशी कंपनी कुठेतरी आपण साईटला काढून ठेवणं गरजेचं आहे. जरी आपली इन्व्हेस्टमेंट नसेल तरी आपल्या डोक्यात असणं गरजेचं आहे की आपल्याकडे आपल्या नजरेमध्ये डेट फ्री कंपनी एक फलानी फलानी कंपनी आहे आपल्याकडे, तीच आपणाला कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायची किंवा या कंपनीवर थोडीशी नजर ठेवायची. जेवढेही प्रॉफिट या कंपनीला मिळत जाईल तेवढे हे स्टॉक चांगल्या पद्धतीनं ग्रोथ होत जाईल, कारण की या कंपनीला कर्ज एकही रुपयाचं देणं नाही, कारण की ही कंपनी छोटी आहे आणि एकही रुपया कर्ज देणं नाही, म्हणजे निव्वळ प्रॉफिटमध्ये कंपनी राहणार, कारण की कंपनीचं कामच तशा पद्धतीचं आहे आणि कंपनीची ग्रोथ चांगल्या पद्धतीची परफॉर्मन्स करताना आपल्याला सतत दिसते. तर असा स्टॉक, अशी कंपनी आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवणं गरजेचे. जर आपल्याकडे असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर या स्टॉकमध्ये फ्रेश एंट्री घेण्याचा आपण विचारसुद्धा करू शकतो. शेवटी फायनल डिसिजन तुमचा असावं. तुम्ही एक वेळेस स्वतः रिसर्च करा, त्याच्यानंतर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की नाही हा स्वतःचा निर्णय स्वतः घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करायला विसरू नका, कारण की तुमचं एक लाईक आम्हाला काम करण्यासाठी खूप मोटिवेट करतं, त्यासाठी लाईक करायला विसरू जाऊ नका. नवीनच जर चॅनलवर कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन कंपन्यासोबत आपण डिस्कस करत राहणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.